राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर दोस्तांनो सकाळचा टाईम आहे, म्हणजे चिया चालू आहे आता, म्हणजे आता आपल्यासाठी हा व्हिडिओ थोडा उशिरा येईल, भले दहा अकरा वाजतील कदाचित, पण मग हा व्हिडिओ आपण सकाळचा बनवला आहे. तर चला आज आम्ही नाश्ता बनवणार आहे. आता बऱ्याच भागामध्ये नाश्ता बनवला जातोय, पोळ्या वेगवेगळ्या पद्धतीचा नाश्ता राहतोय, पण मित्रांनो आज आम्ही वेगळाच नाश्ता बनवणार आहे. काय नाश्ता बनवायचा आपल्याला?
मटकीचा बनवायचे, मटकी भिजत घातली सुकी एकदम.
सुकी मटकी मित्रांनो, कडधान्याचा नाश्ता ह्या सुद्धा चांगला राहत आहे. आणि हे आम्ही शाळेमध्ये आम्हाला भेटायचा खायला, शाळेत होतो हॉस्टेलला तेव्हा. तर चला मित्रांनो आता आपण बनवू नाश्ता.
तर हे मटण त्याने रात्रीच भिजत घातलं होतं, तर हे कोरडं करून मी आज म्हणजे खायलाच नाही, कालवण करतोय असं मोड येऊन, पण सुकं कधी केलं नाही. तर मग आज आपल्याला याचा नाश्ता करायचे सुका.
ह्याला भारी लागत होती, आम्ही शाळेत असताना आम्हाला राहायचं ना, तर मग मस्त राहत होते तो बनवून पाय. आणि मित्रांनो कसं आहे, ज्या पोह्यांमध्ये चिहा बटार ठोस याच्यामध्ये जो पावर नाही ना, तो ह्या कडधान्यांमध्ये आहे मित्रांनो. फक्त ह्या आपल्याला परवडायचं नाही, पण मग आपण कुठं रोज करणार आहेत, कधीतरी आपण करणार आहेत. चला शाळेत आठवण आली एक, चला शाळेत भेटायचं आम्हाला, मग ह्या नाश्ता आम्हाला भरपूर भेटायचा, वाटाणं चवळी अशा अनेक प्रकारचा नाश्ता भेटायचा, मठ. तर चला मित्रांनो आता आपण नाश्ता करायचा काम चालू आहे आमचा चायचा, मस्त बनवा.
हा, हे आता मी याच्यात काढून घेतलं ना, हे परत एकदा मी चांगल्या पाण्याने धुवून घेते,
हां, आणि ते तिकडे बाकीचं काय कालवणला ठेवलं का?
मग या लय होईल ना, मग ते बांधून ठेवते मोडी यायला.
हा मोडी यायला, मोडी येऊन नाही चा चांगलं मित्रांनो, उसळ होते याच्या आधी एक पाणी चांगलं येऊन घ्यायला राहतात ना.
हा, असं चांगलं धुवून घेऊ ना, ते भिजत दुसऱ्या पाण्यात घालायला राहते ती.
आणि नेटकू चिया झाला मित्रांनो आमचावाला, एक नवीन नाश्ता आहे मित्रांनो, आपण करतो नाही मला माहीत नाही, पण आज आम्ही आम्ही रोज नाही करते, आज बनवतोय आज
चला आता आपण कढई ठेवले चुलीवर आणि आता त्याच्यात आहे ना तेल टाकून घेऊ थोडासा. हे या ना मी दोन वर मापा टाकीते.
मापा. आणि
आजवी मध्ये मध्ये सेरीस
याच्यासाठी काही कांदा बिंदा गरज नाही ना कापायची,
नाही नाही कांदा का आता.
काय नाही, मसाला बिसाला टाकू थोडंसं आणि एकदम असा म्हणजे आपल्याला बनवायचे, म्हणजे याला कांदा मिरच्याची काही गरज नाही. कालवण करायचं असं ना मित्रांनो, मग आपल्याला जेवणासाठी मग त्या कांदा बिंदा सगळा लागत आहे. चला आता हे मस्त भिजलं ते पा मठ. बऱ्याच मित्रांनी मागं आम्हाला कमेंट केली होती का मठ म्हणजे काय, मठ खायला म्हणतात ते. तर मित्रांनो हे असं मठ राहतं ते आता मठ म्हणजे आता तुमच्या भागात त्याला वेगळं काही नाव असेल, पण आमच्या भागात मठच म्हणतात ना, म्हणून सगळीकच मठ म्हणतात याला.
चला आता बाकीचा मसाला टाकून घ्यायला लागतील ना.
हा मसाला टाकते, तेल टाकते,
त्याला काय हळद मिरची ना थोडा कांदा लसूण मसाला टाकायचा बस. तेल तापत आहे ना, तर दोस्तांनो तेल तापत आहे.
तेल टाकायचं,
आता हा नाश्ता करतोय आज आम्ही वेगळ्या पद्धतीनं नाश्ता, कडधान्यांचा नाश्ता. तसं आहे आपली परवडायजोग नाही मित्रांनो, पण चला कधीतरी खायला ना काय फरक पडत आहे नाही का. टाक हळद, हळद हळद टाक.
ही हळद आहे
हा
आणि हे कांदा लसूण मसाला आणि म्हणजे असं दोन तीन प्रकारचे मसाले याच्यात मिक्स केलेले ते.
हां
तर चला हे
हा कांदा लसूण मसाले, कोथिंबीर मसाला सगळा आहे ना.
हा फक्त दोन चार मसाला आणलं होतं, मग सेपरेट ठेवण्यापेक्षा मग एकत्रच ठेवलं ते.
आता याला काही शिजाय टाईम नाही लागणार मित्रांनो. हा या काय भिजेलच आहे ना, दोन चार उकळी आल्या काय गपकन शिजल.
ते काय दहा पंधरा मिनटात शिजून जाय.
बोले म्हणजे मग मला शेळी सोडायची मस्तपैकी मित्रांनो बनवून पहा कधी कधी. आणि ह्या असा नाश्ता खायचा मला ना मित्रांनो खरंच शाळेची आठवण येते, शाळेतले दिवस. आता शाळेत म्हणजे काय नाश्त्याला राहत आहे मला माहीत नाही, पण आमच्या टायमाला वटाणं, चवळी, मठ ह्या असा कडधान्यांचाच नाश्ता राहायचा. आणि मित्रांनो हे थोडा थोडा भेटायचा आणि मग त्याच त्याच्यातच समाधान वाटायचा. नाश्ता तो नाश्ताच ना शेवटी.
त्याला चवय भारी असेल त्याला.
चवले भारी होती. मग आता कसा काय लागला कारण आता पहिल्यांदाच खातोय, शाळेत खायचो ना तसा नाश्ता खालाच नाही असा कडधान्यांचा. आता या पहिल्यांदाच आज आपण बनवतोय, म्हणलं चला कल्पना म्हणून एक, नाही तरी पोह्यात आणि त्याच्यात शियात आणि पोह्यात काय नाही का. थोडा
हा असं चवीनुसार थोडा मीठ टाकायचा. आपण कोरडा करायचे का नाही?
लय होईल नाही तर तो मीठ मापात आहे ना.
नाही नाही मापात आहे. हा आणि आता याच्यात आहे ना पाणी टाकायचं, लई नाही टाकायचं.
रसा नाही धरायचा, फक्त शिजायपुरता. बस आता शिजायपुरता असला म्हणजे बस का शिजल ना एवढं म्हणजे शिजल ना.
हा मग ते शिजला. हा आणि आता याच्यावर ना दहा पंधरा मिनिटं असा मस्तपैकी झाकून ठेवायचं म्हणजे मग
हां ठेवू ठेवू झाकून आता. आणि मस्तपैकी मित्रांनो आज ह्या नाश्त्यावर आपला बेत राहणार आहे. मग मी सोडणार आहे शेळी. जेवण काय असा नाश्ता खालो मित्रांनो दहा अकरा वाजेपर्यंत बेवस नाही आहे का नाही.
हा मग ते काही लई भारी खायला. तर मस्तपैकी आपला नाश्ता आता शिजलाय खायला, म्हणजे तयार झाला. ह्या बा मस्तपैकी शिजला. हा हा हे पिशवीवर राहतात म्हणजे त्यांना काय लई शिजवा नाही लागत, दहा पंधरा मिनिटात ते मस्तपैकी शिजत ते.
मस्त शिजलाय ना, पाणी आटून गेलाय मस्तपैकी आहे ना.
हा कोरडे मग आपले नाश्ताच करायचा होता ना.
मग वाढ चाल
रामदास
रामा खायचे ना, चल.
मग शाळेत जावं लागेल मग या काय तर मग बात झाली की
हा मग भात होईल तर. चला मित्रांनो आता मस्तपैकी वाढलंय आपण
दिसायला भारी दिसत आहे तेव्हा खायला मस्त असं.
खायला चांगलं लागत आहे. आम्ही शाळेत काय आम्हीच खायचो ना.
हा ना
थोडा रसा लागत होता म्हणजे रंजून खायला रंग जाऊन चल गेला आटून सगळा.
पण मग आधी तुम्हाला सांगितलं नाही. रामा चाल.
राम चाल भाऊ.
तर चला दोस्तांनो, हे पहा मस्त आपला मठांचा नाश्ता शिजला आहे. हे आहेत ना आम्ही शाळामध्ये खायचो, ही शाळाची आठवण म्हणून मग मला बऱ्याच दिवसांना ध्यान आला, मला चला पोहे ह्या त्या करण्यापेक्षा आपण कधीतरी बनवूया. रामाला आता नाश्ता करून मग तो जेवण केलं, मग शाळेत जायचे. राम मस्त झाला नाश्ता, तर रामाला आवडला मित्रांनो. राम तर आई बसली तिकडे खायला. तर मग मित्रांनो कधी कधी असा नाश्ता करीत जा. कडधान्य मित्रांनो, कसा कडधान्य चांगलं शरीराला. तर मित्रांनो चला आज एक छोटासा व्हिडिओ बनवला आम्ही, हा नाश्ता बनवला मित्रांनो आज. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय. या मित्रांनो नाश्ता करायला.